मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlogs. सकाळ सकाळ आकानी शेळ्या हे सगळ्या बाहेर काढल्यात, कोरडं तिकडं आणले आणि आपला स्वयंपाक पण आहे ना 6 वाजताच झालाय. 6 वाजता झालाय म्हणले आख्या 4:30 4 वाजता उठले असेल. आता आपल्या आणखीन आंघोळ करायची आहे, पण आधी गाया बांधतो कारण गार लागते म्हणून. गाया आपल्याला बांधायच्यात आपल्या गावरानी त्या. चला गाया बांधून घेतो आणि मग आंघोळ करतो. आपली पाण्याची बारी आपण आता मोटार बिटार जोडून ठेवले. काय ससाने विहिरीतलं पाणी नाही काढलं, त्याच्यामुळे आता काय जुळू जुळू होईन एखादा बापा तेच घ्यायचं. चला आता मी चाललोय घरी, जेवण करून कामाला जायचं. आपलं बहीण उभं आहे. मग इकडलं 3 वापर राहिलेत, पण हे कोण काय रान चांगले काय सुकलं नाही, तिकडलं बरं झाले. भुईमुगाला शेंगा लागल्या त्याच्यामुळे बरं आहे जरा सण आहे, त्याच्यामुळं शारदा गुरांचं बागत आहे. ओके नाही चला आता जातो पटकन घरी जेवण करतो. आलो तर आज मित्रांनो आपण मल्चिंग वाढायला, पण आम्ही दोघं चालत, मी ना अशोक. मग काही तर मल्चिंग वाढायचंय आणि आणखीन कुठं राहणे माहीत नाही. आणखीन महाराज नाना यायच्यात, नाना त्याला बघू मग कशी घेतात का. तोपर्यंत बसतो जिथे सावले निवांत गार सावली. झाली जेवायला सुट्टी. दुपारच्या 2 वाजलेत. मल्चिंग बघा किती उडले. आणखी तेव्हा तिथपर्यंत राहिले वडायला. उन्हाचा जीव जमून दमून गेला आज. त्यांनी दाजींनी सिरियस केली ती डीपीची मित्रांनो आज, त्याच्यामुळे आपल्याला जरा सोपं गेले. आता लाईट नुसतं झटका आणते. आका म्हणले मी स्वतः हेल्पट घातलेत, मी काय चालू करायला जाणार नाही. काम होऊन आलं की मग आपण आता चलत लय कटाळा आता. चला म्हणलं आता आपण मग आपण स्वतः इकडं आलो, मग काय करता आता पर्याय नाही. बघू आता तो कांदा आपला वाट्याचा येऊन त्याच्याला काढायचा आहे. बघू बाजार बिजार चांगला भेटावा अशीच अपेक्षा आहे. आता चला बोरपर्यंत जाऊ तर लाईट टिकली म्हणजे बरं. लई लाईटीने तारा दिला, काय झकमारी झाली काय नाही. कॅनलला पाणी आलेलं आहे त्यामुळे लोकांची भरणी चालू आहे, त्यामुळे लोड येत असेल बहुतेक. या म्हणजे चला. पाणी कमी आलं ना मित्रांनो, माणूस बायकोची सुद्धा इतकी वाट बघत नाही ना, इतकी या लाईटीची बघावं लागते. त्याच्या यायला नेमकं पाणी कमी येतं आणि लाईटच टिकत नाही. 5-5 मिनिटाला झटकं, 5-5 मिनिटाला झटकं, लई अवघड आहे शेतकऱ्यांचं. आपण मळ्यात चालतो 5:15 5:30ला, आता पार 6:45 झाल्या. लाईट काय कशीच टिकाना. आता वैतागून वैतागून घरी निघाले. जेव्हा येईन आणि 15-20 मिनटं टिकन तेव्हा यायचं आणि ओके काम करायचं. मोकारच लय वासवास करून काय फायदा आहे तिच्या यायला. लय जवळ झाली आता.
लय अवघड आहे, पण जाऊन दे, चला. आलो बाबा, हिंडतोय रानात म्हणून काय सांगा का. आता पोचला बरं का दादाने पाणी दिल्यामुळं. म्हणून दादाची मोटार बिटार वर काढली, त्यात एक मोटर फॉल्ट निघाला, एक थोडी चांगली निघाली, ती सोडली खाली, ती चलत या. ओके, आता चला, आता घरी जातो, चहा पाणी करतो, हातपाय तोंड धुतो, मग पुन्हा लाईट टिकल्या यायचं, तोवर यायचं नाही माझ्या, आता लय झालं. मित्रांनो, आपल्याला दिसतंय आपली झाडं आली, फळं आली, ही झाली बघा, आंब्याला पाणी घातली. रातच्या आता 8:30 वाजल्यात, आपल्याला आणखीन जेवण काम आलं तसं इकडे पळतोय. आताशी लाईट टिकली बघा, इथं नारळ लावलाय, नारळाला पाणी घालतोय, आंब्याला घातले. प्रत्येक गोष्ट माणसाला दिसते की आज लय फळ आलं ही, पण त्याच्या मागं कष्ट लय डेंजर असतं. जेवण नसून आपल्या जेवणाला पण त्यांना पाणी घालावं लागतं, लय अवघड आहे. चला, घालतो आणखीन 2-3 बादल्या, बास करतो, जेवण करतो. लय दमलोय आज लय. आताशी मित्रांनो 8:45 वाजता आलोय जेवायला. आज तर काय मालिका संपत आली, त्याच्यामुळं काय लय अवघड आहे. किती मोड आका जेवायला वाटते, पपई कापली. आता मस्तपैकी आधी जेवण दाबून करतो, मग बघू मोटर जोडायची का नाही. लय त्रास आहे जेवायला. चला आता मालिका बघतो घरी, बाय. भरणं चालू असलं कशाची झोप आणि कशाचं काय मित्रांनो. लसणं पाणी लावले पण पाणी चाला ना, म्हणून आता विहिरीत सोडले. जाऊन दे, जाऊन दे तिकडे. आता जाऊन घरी आराम करतो, झोपतो जरा. वाफा कधी बी जायचं काय कळा ना. आता घर को जात आहे म्हणून झोपताय मी. चला तर मग जातो घरी, काय पाणी चला ना बोरचं, विहिरीत टाकल्यावर जाईल. चला मित्रांनो, आता मोटरीचं काम झाले, आता झोपतो. नंतर एक चक्कर मारावंच लागेल, पण आता व्लॉग एडिट करायचा आहे. 9:30 वाजून गेले, 9:45 होत आले, त्याच्यामुळं बाय, गुड नाईट.